कर्माचा सिद्धांत भाग चौतीस यामध्ये आज आपण पाहणार आहोत, तू आपले नियत कर्म कर, दुसऱ्यांच्या उचापती करू नकोस. परमात्म्याच्या या विशाल विश्वयंत्रात तू केवळ एक अतिसूक्ष्म अशी कळ आहेस. परमात्म्याच्या या विश्वयंत्रातला एक अत्यंत सूक्ष्म अंश व्यक्त करण्याचे तू माध्यम आहेस. तू ईश्वरी इच्छेने अत्यंत लहान पण अतिमहत्त्वाचे असे वाहन आहेस. एखाद्या कारखान्यातील मोठ्या यंत्रातील एक लहानसा स्क्रू जरी ढिला पडला तरी सर्व मशिनरी यंत्रणा ही बंद पडते. ईश्वरी योजनेचे हे महान यंत्र कार्यप्रवण करणे ही तुझ्या आवाक्यातली गोष्ट नाही. या यंत्रातील लहानात लहान स्क्रू परमात्म्याने अत्यंत विचारपूर्वक बनवलेला आहे. ही मोठी यंत्रणा चालवण्याचे तुझे सामर्थ्य नाही आणि ती तुझी जबाबदारी पण नाही. पण तुझ्या वाट्याला आलेल्या लहानात लहान कर्माचा तू त्याग केलास किंवा ते करण्यात काही प्रमाद केलास तर या मोठ्या यंत्रणेचा नुकसानकर्ता म्हणून तुझी गणना होईल आणि परमात्म्याचा तू अपराधी ठरशील, हा विचार मनात ठेव. रणांगणावर मोठे युद्ध चालू असताना कोणत्या सैनिकाची कोठे नेमणूक करायची आणि त्याला काय कामगिरी द्यायची ही सेनापतीची जबाबदारी असते. यशापयशाची जबाबदारी ही पण सेनापतीचीच असते. सैनिकांनी केवळ सेनापतीच्या आज्ञेप्रमाणे इमानदारीने काम करणे हे त्यांचे कर्तव्य असते. सैनिकांनी स्वतःच्या अहंला महत्त्व द्यायचे नसते, तर सेनापतीला युद्धाचा केंद्रबिंदू मानायचे असते. या केंद्रबिंदूभोवती युद्धाचे चक्र फिरत आहे याची जाणीव ठेवायची असते. तू स्वतःच्या अहंला विसरून जा आणि परमात्म्याला केंद्रस्थानी मानून त्याच्या इच्छेप्रमाणे त्याला प्रसन्न करण्यासाठी आपले कर्तव्य नियत कर्म करत राहिलास तर यशापयशाची जबाबदारी परमात्मा स्वतःवर घेईल. एवढी गोष्ट तुमच्या मनात पक्की ठसली तर तुमचे प्रत्येक कर्म परमात्म्याच्या पूजेचे पुष्प बनेल आणि प्रत्येक कर्म भक्तिमय बनून तुमचे कर्म हीच भक्ती बनेल.
Your work is worship. You have not to question why. You have but to do or die. शेवटच्या श्वासापर्यंत आपले नियतकर्म, स्वकर्म करता करता मृत्यूला सामोरे जाणे हे प्रत्यक्ष परमात्म्याला भेटण्यासारखे आहे. कारण मृत्यू, काळ हे प्रत्यक्ष भगवंताचे स्वरूप आहे. भगवान गीतेत सांगतात, मृत्यू सर्वहर स्वाहा, सर्वांचे हरण करणारा मृत्यू मीच आहे. मी लोकांचा संहार करणारा व वृद्धिंगत झालेला काळ आहे. मृत्यू ही माझी विभूती आहे. मी काळ स्वरूप आहे. मी काळाचाही काळ आहे. म्हणून मृत्यूला सामोरे जाताना भीती नसावी. उलट परमात्म्याशी आपले मिलन होत आहे असा आनंद वाटला पाहिजे. परम संसिद्धी म्हणतात ती हीच. अशा रीतीने परमेश्वर प्रित्यर्थ केलेले कर्म हा योग बनतो. अशा रीतीने प्रत्येक कर्म हे भक्तिमय बनते आणि असे भक्तिमय कर्म करणाऱ्याच्या अंतःकरणात आपोआप ज्ञानाचा प्रकाश उगवू लागतो आणि मग कर्म, भक्ती आणि ज्ञान यांचा एकाच वेळेस उदय होतो. भगवान ही गोष्ट स्पष्टपणे समजवण्यासाठी जनक राजाचे उदाहरण देतात. जनकादी कर्मानेच उत्तम सिद्धी मिळवली. यासाठी व लोकसंग्रहाकडे लक्ष देऊनच तुला कर्म केलेच पाहिजे. कर्ममार्ग हा स्वतंत्र साधना मार्ग आहे आणि सर्व उच्च नीच जातींना आचरण्यास तो अत्यंत सुलभ आहे. नियतकर्म, स्वकर्म, स्वधर्म असे तुमचे एकूण एक कर्म परमात्म्याच्या पूजेची सामग्री बनवू देत. भगवान गीतेत सांगतात, तुम्हाला जर परमसिद्धी, संसिद्धी प्राप्त करायची असेल तर दुसऱ्या कोणत्याही साधन सामग्रीची आवश्यकता नाही. केवळ तुम्ही जे जे कर्म कराल ते ते परमात्म्याच्या पूजेची पुण्यकारक अशी सामग्री बनवा. आपल्या कर्तव्याचरणाने परमात्म्याची उपासना केली असता मानवाला त्याने सिद्धी प्राप्त होते. तुम्ही तुमचे एकूण एक कर्म परमात्म्याच्या चरणी अर्पण करा. परमात्म्याची पूजा करण्यासाठी जी फुले तुम्ही आणता किंवा त्याला अर्पण करण्यासाठी जी फळे तुम्ही आणता ती अगदी निवडक अशी आणता. त्याप्रमाणे तुम्ही जे जे कर्म परमात्म्याच्या चरणी अर्पण करण्याच्या भावनेने करता ते ते कर्म आपोआप शुद्ध, निष्पाप आणि प्रीतिद्वेषरहित बनून जाते.
तुमच्या घरी तुमचा नोकर जेवावयास यायचा असेल तेव्हा व तुमचा जावई अथवा कोणी प्रतिष्ठित माणूस निमंत्रित केलेला असेल तेव्हा तुमच्या घरी जो स्वयंपाक बनवला जातो तो बनवण्याच्या कर्मात केवढी तफावत होते हे तुम्हाला माहीत आहे. याचप्रमाणे तुमचे प्रत्येक कर्म परमात्म्याला प्रसन्न करण्यासाठी केलेत तर ते आपोआप अत्यंत शुद्ध आणि पवित्र बनेल. कारण परमात्मा तुमच्या जावयापेक्षा किंवा तुम्ही निमंत्रित केलेला पाहुणा कितीही प्रतिष्ठित असो त्यांच्यापेक्षा कितीतरी पिटी पटीने महान आहे. ज्या परमात्म्यापासून तुमच्यासह अखिल भूतमात्रांची उत्पत्ती झालेली आहे, होत आहे आणि होत राहणार, आणि जो या विश्वातील अणुरेणूत ओतप्रोत भरलेला आहे त्या परमात्म्याला स्वकर्मना तमभ्यर्च्य, तुझ्या प्रत्येक कर्माची तू परमात्म्याला अभ्य अभ्यर्चना कर, कर्माने त्यांची पूजा कर. तुझे प्रत्येक कर्म भगवंताच्या पूजेसाठी पुष्प बनू दे. तू निश्चित सिद्धी प्राप्त करशील. त्यासाठी वनात जाऊन काही उग्र तपश्चर्या साधना करण्याची जरुरी नाही किंवा कमळे वा गुलाबाची फुले जमा करण्याची आवश्यकता नाही. तू संसारात राहून तुझे जे नियत कर्म असेल ते भक्तिभावपूर्वक ईश्वराप्रित्यर्थ परमात्म्याला संतुष्ट करण्याच्या दृष्टीने करशील तर ते प्रत्येक कर्म परमात्म्याच्या पूजेचे पुष्प बनेल. भगवान गीतेत स्पष्ट आज्ञा करतात, हे कौंतेया, तू जे करतोस, जे खातोस, जे हवन करतोस, जे दान देतोस आणि जे तप करतोस ते सर्व मला अर्पण कर. भगवान पुढे सांगतात, तू दुसऱ्यांच्या कर्तव्याबद्दल उगाच स्वतःची माथेफोड करू नकोस. आपले नियत कर्म व्यवस्थित कर. जगाच्या नाटकात तू रंगभूमीवर आलेला नाहीस, तेथे तू तुझी भूमिका व्यवस्थित पार पाड. दुसरी पात्रे त्यांची भूमिका पार पाडताना काही चुका करत असतील तर ते पाहण्याचे तुझे काम नाही. दुसरे कलाकार त्यांची भूमिका पार पाडताना काही चुका करतील तर त्या त्याबद्दल मॅनेजर त्यांचा पगार कापेल किंवा त्यांना नाटकातून काढून टाकेल. परंतु दुसरे कलाकार त्यांची भूमिका बरोबर पार पाडतात की नाही या भानगडीत तू निष्कारण पडू नकोस.
कारण दुसरे कलाकार त्यांची भूमिका नीट वठवतात की नाही हे पाहणे तुझे काम नाही. ते काम मॅनेजरचे म्हणजेच परमात्म्याचे आहे आणि तो ते पाहून घेईल. तू निष्कारण दुसऱ्यांच्या लफड्यात पडू नकोस. तू तुझ्या वाट्याला आलेली भूमिका व्यवस्थित पार पाडत असलास आणि दुसरे आपल्या कर्तव्यात चूक करीत असले तर मॅनेजर परमात्मा तुझे काही नुकसान करणार नाही आणि तुला काही दोष देणार नाही. दुसऱ्यांच्या मूर्खपणासाठी तू स्वमुखी विष ना प्राशी. या जगाच्या रंगभूमीवर तू जी भूमिका करण्यास नियुक्त झालेला आहेस ती भूमिका मग ती पुत्राची असो, पित्याची असो, पतीची असो, शेठची असो वा नोकरी नोकराची असो, उत्कृष्ट अभिनय करून पार पाड, ज्या योगे तुझा मॅनेजर म्हणजेच परमात्मा तुझ्यावर प्रसन्न होईल. लोकांची तू चिंता करू नकोस आणि त्यांच्या भानगडीत पडू नकोस. तू जे जे कर्म करशील ते अशा भावनेने श्रद्धेने कर की या कर्माद्वारे मी भगवंताचीच पूजा करत आहे. संसारी विषयांचा उपभोग घेताना तू जी जी क्रिया करशील ती अशा भावनेने कर की तू जणू ईश्वराचीच पूजा करत आहेस. झोपण्याच्या वेळी तू अशी भावना ठेव की आता मी भगवंताच्या मांडीवर विसावून त्यांचे ध्यान करत आहे. तू ऑफिसात जा अथवा बाजारात जा, चालताना तू अशी भावना मनात ठेव की परमात्मा सर्व ठिकाणी असल्याने मी त्यांना जणू प्रदक्षिणा घालत आहे. घरात, बाहेर, बाजारात, ऑफिसात ज्या ज्या ठिकाणी बोलत जाशील तेव्हा आपल्या वाणीचा असा चांगला उपयोग कर. कोठेही दुर्वचन करू नकोस की वाणीद्वारा मी जणू परमात्म्याचे स्तोत्र गायन करत आहे, सर्वांभूती परमेश्वर आहे अशी निश्चित भावना झाल्यावर माणूस समोरच्या माणसाशी आदरपूर्वक बोलेल, जणू तो भगवंताशीच बोलत आहे. अशा भावनेने तू आपले प्रत्येक कर्म केलेस की ते भक्तिमय बनून जाईल, भक्तीत परिणत होईल. असे झाले की मग तुला झांजा वाजवून शिरा ताण ताणून भगवंताचे भजन करत तासनतास बसण्याची काही गरज नाही किंवा निरनिराळ्या मंदिरात जाऊन देवाला राजी करण्यासाठी प्रत्येक मंदिरात मूर्तीपुढे लोटांगण घालण्याची किंचितही गरज नाही. आपल्या नियतकर्माद्वारेच तू भगवंताची अभ्यर्चना पूजा कर. पूजेसाठी गंध, पुष्प, अक्षदा, प्रसाद इत्यादी सामग्रीची काही आवश्यकता नाही. तुझे प्रत्येक नियतकर्म हीच पूजेची सामग्री आहे. पूजा करण्याची भावनाच मनात नसेल तर केवळ पूजा करण्याचे कर्म पार पाडले तरी त्या पूजेला काही किंमत नाही.
एखादा भंगी आपले सफाईचे काम मन लावून पार पाडत असला तर त्याचे ते सफाई कर्म भगवंताच्या दृष्टीने एक उत्कृष्ट पूजाच ठरते. आणि एखादा ब्राह्मण अभ्यर्चनेची भावना मनात नसताना शिवलिंगाची पूजा करण्याची केवळ विधी पार पाडत असेल तर त्याची ती पूजा म्हणजे भगवंताच्या दृष्टीने केवळ वेठबिगारी असते. परमात्म्याच्या या महाविराट जग यंत्रात प्रत्येक व्यक्तीला एक विशिष्ट कामगिरी सोपवलेली असते. अशा त्या कामगिरीला त्या माणसाचे नियतकर्म, स्वकर्म, स्वधर्म म्हणतात. प्रत्येक माणसाने स्वतःला दिल्या गेलेल्या स्वकर्मात, स्वधर्मात जागृत राहून सावधानीपूर्वक ते कर्म पार पाडले पाहिजे अशी भगवंताची आज्ञा असते, इच्छा असते. एखाद्या गृहस्थाने त्याचा गृहस्थ श्रमाचा जो स्वधर्म म्हणजे स्त्री पुत्रांचे संगोपन, त्याचप्रमाणे अन्य संसारिक जबाबदाऱ्या पार पाडणे हे करण्याचे सोडून बेजबाबदारपणे तो जंगलात जाऊन धुनी पेटवून योगी वैरागी बनू लागेल किंवा संन्यासी बाबा बनेल, तर असा पलायनवादी गृहस्थ परमेश्वराच्या दरबारात गुन्हेगार ठरतो आणि शिक्षेस पात्र होतो. भगवान गीतेत सांगतात, एखादा गृहस्थाश्रमी माणूस आपला स्वधर्म म्हणजेच गृहस्थाश्रम धर्म सोडून स्त्री पुत्रादिकांचा त्याग करून किंवा नोकरीधंदा सोडून परधर्म संन्यास धर्म स्वीकारेल किंवा एखादा संन्यासी आत्मचिंतन, अनासक्ती योग वगैरे स्वधर्म सोडून इंद्रिय लोलुपतेने गृहस्थ धर्म स्वीकारू पाहिल तर ते दोघेही दुःखी कष्टी होतील आणि स्वधर्म त्यागाचे गुन्हेगार ठरतील. परमात्म्याने प्रत्येक मनुष्याचा स्वधर्म नियतकर्म त्या त्या माणसाच्या पात्रतेचा पूर्ण विचार करून ठरवलेला असतो. परमात्मा माणसाहून अनेक पटीने हुशार आहे. अरे रे, परमात्म्याने माझ्या मागे हे काही लचाण लावले आहे असा परमात्म्यावर ठपका ठेवून स्वधर्माचा त्याग करणे म्हणजे पर परमात्म्याच्या इच्छेचा अनादर करणे, ईश्वरी योजनेत हस्तक्षेप करण्यासारखे आहे आणि परमेश्वराच्या अधिकाराला आव्हान देण्यासारखे आहे. समष्टीच्या या अवाढव्य कारखान्यातील विशाल यंत्रात तुम्ही एक अत्यंत छोटे चक्र आहात.
आणि परमात्म्याने विचारपूर्वक तुमची त्या यंत्रात विशिष्ट जागी योजना केलेली आहे. त्या तुमच्या जागी स्थिर राहून जगन्नियंत्याच्या या महान यंत्रात तुमच्या वाट्याला आलेले काम, तुमचे नियतकर्म, स्वकर्म, स्वधर्म निष्ठापूर्वक परमात्म्याशी एकनिष्ठ राहून त्याच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही बजावले पाहिजे. त्यात तुमच्या अल्पबुद्धीचा वापर करून ढवळाढवळ करण्याची वृथा प्रयत्न करू नका. मी एल एल बी पास करून वकील झालो, त्यापेक्षा M B B S doctor झालो असतो तर आजच्या दसपट कमाई केली असती, असा कुविचार करून आता पन्नासाव्या वर्षी आपली वकिली स्वधर्म सोडून दवाखाना उघडून बसलात, परधर्म स्वीकारलात तर अनेक रोग्यांना यमाघरी पाठवण्याच्या पापाचे धनी व्हाल. कारण परधर्मो भयावहम. प्रत्येक माणसाचे स्वकर्म, नियत कर्म नक्की असते. जन्मल्याबरोबर बालक आपले स्वकर्म, स्वधर्म जाणते. त्याला भूक लागल्यावर कोणत्या जागी तोंड लावून दूध कसे प्यावे हे ते जन्मतःच जाणते. आणि या गोष्टीच्या मागे परमात्म्याच्या लौकिक प्रेरणेचे बळ असते. आई आपले स्तनाग्र केवळ बालकाच्या तोंडाला लावते, परंतु दूध कसे ओढावे हे आपले स्वकर्म, स्वधर्म घटकेपूर्वी जन्मलेले बाल परमात्म्याच्या अतर्क्य प्रेरणेने आपोआप जाणते. बालकाने दूध कसे ओढावे याचे शिक्षण माता त्याला देत नाही, ते ज्ञान उपजतच त्याला असते. त्याला भूक नसली की मातेने जबरदस्तीने स्तनाग्र त्याच्या तोंडात कोंबले तरी बालक दूध पित नाही. घोड्याला तहान लागली की पाणी कसे प्यावे हे आपले स्वकर्म, आपला स्वधर्म घोडा जाणतो. त्याला तहान नसताना जबरदस्तीने तुम्ही पाण्यापाशी नेलेत तरी तो पाण्याला तोंड बुडवणार नाही. लहानपणी विद्यार्जन करणे हा माणसाचा स्वधर्म आहे, त्याचे ते नियत कर्म आहे. नंतर विवाह होऊन गृहस्थ गृहस्थाश्रमात प्रवेश केल्यानंतर स्त्री पुत्रादिकांचे पालनपोषण करणे, संसारी जबाबदाऱ्या अंगचुकारपणा न करता पार पाडणे, अभ्यागताचे स्वागत आणि समाजातील अन्य आश्रमवासीयांसंबंधी जबाबदाऱ्या, अतिथी, संन्यासी इत्यादींचे स्वागत इत्यादी पार पाडणे हा प्रत्येक गृहस्थाश्रमी माणसाचा स्वधर्म आहे, ते त्याचे नियत कर्म आहे. याचप्रमाणे वानप्रस्थ, संन्यासी यांची नियत कर्म, त्यांचे स्वधर्म निश्चित झालेले आहेत आणि त्यांनी ते स्वधर्म, स्वकर्म निष्ठापूर्वक ईश्वर प्रित्यर्थ केले पाहिजेत. आपल्या कर्तव्यात चुकता कामा नये. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या प्रत्येकाची स्वकर्म, स्वधर्म समाजधारणार्थशास्त्रात नियत झालेले आहेत, निश्चित झालेले आहेत.
माता पिता, पुत्र, पती, पत्नी या प्रत्येकाने आपापल्या मर्यादित राहून आपला स्वधर्म सांभाळला पाहिजे. आपले स्वकर्म निष्ठेने बजावले पाहिजे. दुसऱ्यांच्या स्वकर्म, स्वधर्म, नियत कर्म यात कोणीही ढवळाढवळ करता कामा नये आणि आपला स्वधर्म कधीही बदलू नये. थंडीच्या दिवसात गरम कपडे वापरणे हा स्वधर्म. उन्हाळ्यात अंगाची लाही होणार नाही असा आहार घेणे, कमी उकडेल असे कपडे वापरणे हा माणसाचा स्वधर्म होईल. पावसाळ्यात छत्री घेऊन बाहेर जाणे हा स्वधर्म होईल. सकाळी उठल्यावर शौच, मुख मार्जन करणे, दुपारी आपला कामधंदा, नोकरी करणे, रात्री निजण्यापूर्वी भगवंताचे स्मरण करून दिवस चांगला पार पाडल्याबद्दल परमेश्वराशी कृतज्ञता व्यक्त करणे, याप्रमाणे प्रत्येक दिवशी, प्रत्येक ऋतूत, सदा सर्व काळ, सर्व अवस्थात आपले नियत कर्म करत राहणे हे माणसाचे कर्तव्य आहे. देश, काल, परिस्थिती यांचा विचार ठेवून, बदलत्या परिस्थितीचा विचार ठेवून आपला स्वधर्म, स्वकर्म यांचे आचरण करत प्रत्येकाने राहिले पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.